जेव्हा आपला मुलगा वाया जातो तेव्हा एका बापाला किती वाईट वाटत असतं ते बापालाच माहीत असतं. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की मुलाला नेहमी वडील नालायक म्हणायचे, वाया गेलेला आहे असं म्हणायचे, परंतु मुलाने ते चांगलंच मनावरती घेतलं. त्यानंतर या मुलाने S S C G D म्हणजेच दहावीनंतर ही परीक्षा तो उत्तीर्ण झाला. S S C G D म्हणजे Staff Selection Commission General Duty. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर यामध्ये कॉन्स्टेबलसाठी पदं निघतात. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा मुलगा उत्तीर्ण झाल्यानंतर हे आपल्या बापाला सांगायला जातो तेव्हा अक्षरशः बापाच्या डोळ्यातून पाणी येतं आणि दोघेही गळाभेट घेतात. तर या व्हिडिओमध्ये वाया गेलेला मुलगा काहीतरी झाला, त्यामुळे वडिलांना झालेला आनंद तुम्ही बघू शकता.